शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू. पिक विमा मित्रांनो भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के वाटप करण्याचा दुसरा टप्पा सुरू करण्या सुरू झाला आहे आणि ही रक्कम फक्त हेक्टरी चाळीस हजार रुपये असून रुपये लवकरच तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी वृत्तपत्रामधून समोर आली आहे आणि ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण आहे मित्रांनो. तर ठीक आहे मित्रांनो, तर पुढे बघू शकता. तर इथे बघू शकता पीक विम्याचा वाटपाच्या यादीची घोषणा. तर मित्रांनो, पीक विम्याच्या वाटपाच्या यादीची घोषणा सुरू झालेली आहे आणि तुम्ही पाहू शकता की दोन हजार बावीस, तेवीस, चोवीस. तर मित्रांनो, आणि ही मे महिन्यातील दोन हजार पंचवीस या तीन वर्षाच्या पीक विम्याची यादी जाहीर झाली आहे. तुम्ही या यादीमध्ये तुमचे नाव लगेच तपासू शकता आणि पीक विम्याचा दुसरा टप्पा सुरू झाला आहे असून प्रत्येक जिल्ह्याला एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आले आहेत मित्रांनो. तर ठीक आहे, पुढे बघू शकता. तर इथे बघू शकता मित्रांनो, पिकानुसार मिळणार रक्कम. तर ठीक आहे मित्रांनो, इथे बघू शकता पिके पिकानुसार मिळणार रक्कम. तर मित्रांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का नाही हे तुम्ही नक्की तपासा. प्रत्येक तालुक्यानुसार मित्रांनो, इथे प्रत्येक तालुक्यानुसार रक्कम देण्यात आलेली आहे आणि रक्कम मित्रांनो आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांना शेतकऱ्यांची नावे ही या यादीमध्ये आहेत. मागील तीन वर्षाचा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस पिक विमा एकत्रितपणे दिला जा जात आहे मित्रांनो. तर भात पन्नास हजार रुपये आणि ज्वारी ते तेहतीस हजार रुपये, बाजरी बत्तीस हजार रुपये, भुईमुग पंचेचाळीस हजार रुपये, सोयाबीन पंचावन्न रु पंचावन्न हजार रुपये आणि मूग अठ्ठावीस हजार रुपये, उडीद पंचवीस हजार रुपये आणि तूर मित्रांनो सत्तेचाळीस हजार रुपये आणि कापूस साठ हजार रुपये आणि मका छत्तीस हजार रुपये मित्रांनो. तर मित्रांनो पुढे बघू शकता काय आहे. तर पीक विम्याचे वाटपाचे र टप्पे मित्रांनो काय आहे बघू शकता. तर मित्रांनो, पिक विमा वाटपाचे टप्पे हा पिक विमा दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसमधील सर्व पिकांसाठी एकत्र जमा होत आहे. दोन हजार बावीसपासून दोन हजार पंचवीसपर्यंत पीक पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आहे. काल महिला पहिला टप्पा जमा झाला असून आज दुसऱ्या पास दुसरापासून मित्रांनो, आज दुपारपासून दुसऱ्या टप्प्याचे वाटप सुरू झाले आहे. कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी सांगितलेलं आहे की ज्या शेतकऱ्यांचे खाते पोस्ट ऑफिसमध्ये आहे त्यांना कालच पैसे मिळालेले आहेत. बाकीच्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज शंभर टक्के रक्कम जमा केली जाणार आहे मित्रांनो. तर ठीक आहे, तर इथे बघू शकता वाटपाची गती वाढणार. तर मित्रांनो, जी काय वाटपाची गती आहे ती आता इथे वाढणार आहे आणि दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळातील शेतकऱ्यां या काळात ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले आहे ते होते आणि त्यांनी विमा भरला होता, त्यांनी त्यांना शंभर टक्के पिक विमा आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही अपडेट फक्त पाच मिनिटांपूर्वीच सरकारकडून आलेली आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा कमी आहे मित्रांनो, तर रकमेची होती. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची अपेक्षा कमी रकमेची होती, पण त्यांना तीस हजार रुपये ते पस्तीस हजार रुपये मिळ मिळत आहेत. कृषी विभागाने सांगितलेले सांगितले आहे की केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून पिक विमा मिळालेला नव्हता आणि त्यामुळे सरकारने मा मागील तीन ते चार वर्षाचा पिक विमा एकत्र जमा करायला सांगितलेलं आहे मित्रांनो. तर डी बी टी आणि इतर जिल्ह्यामधील वाटप. तर मित्रांनो, तर इथे बघू शकता गेल्या दोन दिवसात पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्याचे काम पूर्ण झाले आहे. आज दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या सर्व जिल्ह्यातील पिक विमा जमा केला जा जात आहे. आणि जर तुम्हाला अजूनही पिक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण D B T direct benefit ट्रान्सफरद्वारे पैसे येत असल्यामुळे थोडा उशीर होऊ शकतो. कृषी विभागाने बँक खात्यामध्ये पैसे जमा करायचे आदेश दिले आहे. आज सकाळी काही जिल्ह्यातील पैसे जमा होण्यास सुरुवात झाली असून दुपारी मित्रांनो दुपारी वा एक वाजल्यापासून या प्रक्रियेला अधिक वेग येणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.